नमस्कार, आज मी तुम्हाला रेनडिअर या प्राण्याची माहिती सांगणार आहे. रेनडिअर या प्राण्याच्या आकारमानात स्थानानुसार भिन्नता आढळते. नर रेनडिअर्स हे मादा रेनडिअर्सपेक्षा मोठे असतात. पाळीव रेनडिअर्स हे वन्य रेनडिअर्सच्या तुलनेत जास्त वजनाचे असतात. रेनडिअर या प्राण्याचा रंग हा तपकिरी किंवा करडा असतो. लांब केसांचा थर असल्यामुळे त्यांचे थंडीपासून संरक्षण होते. आता आपण रेनडिअर या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. रेनडिअर या प्राण्याची दृष्टी खूपच चांगली असते. नर आणि मादा रेनडिअर्स दोघांनाही शिंगे असतात, परंतु मादीची शिंगे ही नरापेक्षा लहान असतात. रेनडिअर हे कळप करून राहतात. ते पोहू शकतात. त्यांची साधारणपणे गती ही ताशी बत्तीस मैल असते. झाडांची कोवळी पाने आणि गवत हे त्यांचे मुख्य अन्न आहे. मादा रेनडिअरचा गर्भधारणेचा काळ हा दोनशे चाळीस दिवसांचा असतो व मादा रेनडिअर ही एका वेळेस फक्त एक किंवा दोनच पिल्लांना जन्म देऊ शकते. रेनडिअरचे आयुष्य हे पंधरा वर्षांचे असते. रेनडिअरच्या दुधातून गाईच्या दुधापेक्षा पौष्टिक लोणी मिळते. आता आपण रेनडिअर हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. तर रेनडिअर हा प्राणी हिमालयात व थंड प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळतो. तसेच रेनडिअर हा प्राणी आर्क्टिक व उप आर्क्टिक प्रदेशात देखील आढळतो. आता आपण रेनडिअर या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले तथ्य, रेनडिअर आपले अर्धे आयुष्य खाण्यात घालवतात. दुसरे तथ्य, नर रेनडिअर्सच्या डोक्यावरील शिंगे ही इतकी शक्तिशाली असतात की ते सिंहाची हाडे देखील मोडू शकतात. तिसरे तथ्य, रेनडिअरचे पाय हे खूप मजबूत असतात आणि ते जास्त वजन उचलू शकतात. चौथे तथ्य, रेनडिअरची शिंगे ही दरवर्षी गळतात व पुन्हा नवीन शिंगे येतात. सुरुवातीला ही शिंगे मऊ असतात, पण कालांतरानंतर ती कठीण होतात. पाचवे तथ्य, रेनडिअर हा प्राणी पूर्णपणे शाकाहारी आहे. सहावे तथ्य, रेनडिअर हा प्राणी एकशे पन्नास सेमीपेक्षा जास्त वाढू शकतो. सातवे तथ्य, रेनडिअर या प्राण्याची ऐकण्याची आणि वास घेण्याची क्षमता खूपच चांगली असते.
आठवे तथ्य, रेनडिअरच्या पोटाचे चार भाग असतात जे त्याला पचन करण्यास आणि फुगीर होण्यास मदत करतात. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली रेनडिअर या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.